उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि उद्या मार्केट कसं राहू शकतं. तर बघा, ह्याच्या आधी आपण ज्या पद्धतीने प्लॅनिंग केलं त्या पद्धतीने परफेक्टली मार्केटने वर्किंग केलं. आपण ज्या लेवलला रिस्पेक्ट देतो किंवा ज्या लेवलपासून अप झालं त्या लेवलपासून मार्केटने चांगल्या पद्धतीने आज अप केलं. आजच तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता, मी फक्त चोवीस एकशे त्र्याहत्तर या ठिकाणी फक्त कॉलचा व्ह्यू दिला आहे, तो कुठेही फुटला नाही. आणि मार्केटने बघा इथून डाऊनला पण आलं, पण तरीही त्यांना कॉलला जायचा प्रयत्न केला, शेवटी कॉलला मार्केट गेलं आणि अनएक्सेप्टली चोवीस हजार एकशे त्र्याहत्तर पासून चोवीस तीनशे तेराची रॅली त्यांनी केलं, दीडशे पॉईंट्स अप. म्हणजे जिथून आपण कॉलसाठी कंडिशन सांगितलं होतं तशी, जसं इथून पण कंडिशन होती, पहिला टार्गेट हे होतं, पहिला टार्गेट त्यांनी ऑलरेडी अचीव केलाय, सेकंड टार्गेट आपल्या ह्याच्यावर असणार आहे. पण एक्झॅक्टली बघा, हा एक आतासाठी म्हणजे आपल्या लेवलसाठी किंवा आत्ता मार्केटनं असा एक रिजेक्शन झोन केला की इथून रिव्हर्सल सारखं येत आहे मार्केट, त्यामुळे परत एकदा मी या ठिकाणी कॉलला एंट्री करू शकतो किंवा ह्या लेवलच्या वरती मला परत री एंट्री करायला काय हरकत नाही. म्हणजे चोवीस चोवीस तीनशे अठ्ठेचाळीस ह्यानंतर आपण सी ला परत एकदा एंट्री करू शकतो. ही झाली आपली सी NIFTY ची कन्सेप्ट. तर एक्झॅक्टली बघा, NIFTY मध्ये अजून एक फॉल यायचं म्हटलं तर हे एक झोन आहे, इथून फॉल येऊ शकतो. अन्यथा एक हे एक झोन आहे जिथून फॉल येऊ शकतो, अन्यथा मार्केट आहे तसे फॉल साईडच कंटिन्यू राहू शकतो. ओके, त्यानंतर बघा BANKNIFTY मध्ये, BANKNIFTY मध्ये जर आपण वर्किंग करतो तर टाइम फ्रेम पंधरा मिनिटं आहे आणि पंधरा मिनिटानुसार तुम्ही बघितला तर BANKNIFTY मध्ये एकदम बेस्ट लेवल होती ही, आणि ह्याच ठिकाणी आपण प्लॅनिंग केली होती फक्त कॉलचा विचार, आणि जिथून कॉलला जाईल अनएक्सेप्टेड मार्केटनं म्हणजे आज तर फ्लॅट ओपन केलं, ओपन झालं, परत या ठिकाणी सपोर्ट केला, सपोर्ट होऊन कितीतरी चांगली रॅली केली. असे विचार पण तुम्ही करू शकत नाही. इथून एखादा ट्रेड इथून जाऊ शकतो, म्हणजे तीस रुपयाचा ट्रेड ह्या ठिकाणी आपण दोनशे सत्तर दोनशे ऐंशीचा हाय केला, म्हणजे तीस रुपयाचा पण ट्रेड जर दोनशे सत्तर जाईल असेल आपल्या प्रेडिक्शननुसार, तर तुम्ही विचार करा की किती मोठा आउटपुट होतो. तर आउटपुट अजून एक लेवल अशी आहे की ह्या लेवलला तुम्ही कंटिन्यू ठेवू शकता. परत जर समजा की हा हाय ब्रेक केला तर हे तुमचं पहिलं टार्गेट असेल, त्याच्यावरती परत तुम्हाला त्रेपन्न हजार एकोणतीस हे टार्गेट दिसून येऊ शकतं. बावन्न तीनशे दोन नंतर नेक्स्ट टार्गेट येणार आहे मार्केटसाठी ते म्हणजे त्रेपन्न हजार एकोणतीस. ओके, त्रेपन्न हजार एकोणतीस नंतर जर असं मधला जो नो ट्रेडिंग आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंग करायचं नाही. ह्याच्या खाली जर येत असेल तर तुम्ही त्रेपन्न हजार एकोणतीस बघू शकता, बावन्न हजार सहाशे सत्तावीस हे फर्स्ट टार्गेट तुमचं राहू शकतं. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लवकरच आपली thirty days thirty learning series चालू होत आहे. एक्झॅक्टली आज त्याचा फर्स्ट व्हिडिओ आपण आपल्या इन्स्टा चॅनलला पेस्ट केला आहे, तर इन्स्टाची लिंक आपल्या बायोमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही इंस्टाग्रामला AC.PROFESSIONAL सर्च करू शकता, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. त्यामुळे तुम्हाला शेअर मार्केट म्हणजे काय ह्याच्यापासून एंट्री एक्झिट कुठं पण घ्यायची ह्या इथं पण तुम्हाला शिकवलं जाणार आहे. ओके, तर अशाच कंटेंटसाठी नक्की आपल्याला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you.